नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, थंडी, भयानक थंडी चालू आहे. 10-11 सेल्सिअसपर्यंत डाऊन होते, काही ठिकाणी कमीसुद्धा आहे. आणि अशाने काय होतं की पक्ष्यांना वेगवेगळ्या प्रकारचे रोग यायला सुरुवात होतात. कारण आपण कसं आहे की 15 सेल्सिअसच्या जर आतमध्ये आलं टेम्परेचर आणि तुम्ही जर प्रॉपर पद्धतीने तुमचा फार्म डिसइन्फेक्ट केला नसेल, त्याचबरोबर तुम्ही फार्ममध्ये हीटर लावले नसतील, बल्ब लावले नसतील किंवा पडदे बंद केले नसतील, तर अशा वेळेस काय होतं की पक्ष्यांना वेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया किंवा मग हीट प्रॉपर नसल्यामुळं, सेल्सिअस डाऊन झाल्यामुळं, तापमान डाऊन झाल्यामुळं काय होतं की वेगवेगळ्या प्रकारचे रोग यायला सुरुवात होतात. आणि अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर पक्ष्यांना फिडिंग चांगलं करायचं आहे. म्हणजेच पोट भरून, त्यांचं पोट भरेल एवढं फिडिंग त्यांना करायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण काय केलं आहे की संध्याकाळच्या वेळेस पूर्ण असं फिडिंग केलेलं आहे. ठीक आहे. आता इथे एक कोंबडी तुम्हाला इथे एक लंगडी कोंबडी दिसते, ती बऱ्यापैकी आता कव्हर होत चालले. आपण काय करतो की हे बघा, आता ही चालताना बघा कशी चालेल. हे बघा, हे बघा कशी चालते, हे बघा. तर अशा ज्या कोंबड्या असतात ना, काय होतं की अंडी देऊन बऱ्याच वेळा पायातलं कॅल्शियम कमी होतं किंवा बॉडीमधलं कॅल्शियम कमी झालं तरी असं होतं, किंवा एखाद्या वेळेस पक्षी आजारी झाला, त्याच्यानंतर आजारी पक्ष्याला जास्त जे कोंबडे आहेत ते क्रॉसिंग करण्याचा प्रयत्न करतात आणि अशा वेळेस ही पक्ष्याला जास्त कमजोरी येते. तर आपण त्याला बी कॉम्प्लेक्स चालू केलं आहे, त्याचबरोबर कॅल्शियम चालू केलं आहे. आणि अशाने काय होतं की जो पक्षी आहे तो काय होतो तर प्रॉपर पद्धतीने कवर व्हायला सुरुवात होते. हा थोडा वेळ घेतो पण होऊन जातो. बी कॉम्प्लेक्समध्ये बिकासूल देऊ शकता, कॅल्शियममध्ये कॅल्गोफोस देऊ शकता. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही पक्ष्यांना देऊ शकता. बाकी तुम्ही पक्षी बघताय तर असं वाटतं की इकडे काहीतरी खायला टाकलेलं आहे आणि पक्षी पूर्ण असं खातो आहे. पण कसं असतं की पक्ष्यांना उकरायची, माती खायची भरपूर अशी सवय असते आणि पक्षी पूर्ण ह्याच पद्धतीने असं खात असतो. ठीक आहे. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो, जबरदस्त अशी क्वालिटी आमची. आणि आमच्याकडे खूप जास्त प्रोडक्शन असं पण नाही आहे, लिमिटेड प्रोडक्शन आहे. मार्केटमध्ये स्वस्त पिल्लं देणारे असे भरपूर आहेत आणि <laughs> तुमचं नुकसान करणारे लोक असे भरपूर आहेत. तर आमचं म्हणणं कसं असतं की क्वांटिटी कमी घ्या पण क्वालिटी घ्या. म्हणजे कसं आहे की जो पक्षी तुम्हाला भविष्यामध्ये 500ला विकायचा आहे तर तो तुमचा 200ला 250ला जाणार आहे. तर क्वालिटी जर तुम्ही घेतलीत तर काय होतं की तुम्हाला भरपूर असा फायदा होतो. ठीक आहे. तर आता आपण काय करतो आहे की शेडचे जे पडदे आहेत ते पूर्ण आपल्याला कवर करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं की पक्ष्यांना 15 सेल्सिअसच्या वर टेम्परेचर ठेवायचं, जेणेकरून पक्ष्यांना थंडी लागणार नाही. तर आता आपण काय केलं की ॲक्च्युली <laughs> काय झालं की काढा बनवायसाठी मी मटेरियल घेऊन आलो, पण इथे आल्यावर माहीत पडलं की जे पातेलं होतं ते इथे नाही आहे. म्हणजे जो आपला, अरे वो चुना का बॅग खोलो ना, चुना मार देते ना. तर मित्रांनो, आता काय करायचं की चुनाही मारून घ्यायचा आहे. तर आपण काय केलं आहे की सर्व मटेरियल आणलं आहे, पण ॲक्च्युली झालं आहे काय की पातेलच नाही आहे. तुम्हाला दाखवतो काय काय आणलं आहे. इकडे बघा, याच्यामध्ये अद्रक आहे, ओवा आहे, त्याच्यानंतर लवंग आहे आणि काली मिरी आहे, त्याच्यानंतर लसूण आहे आणि हळद आणि गूळ आहे. तर तुम्हाला काढा कसा बनवायचा तो आपण शिकवलाच आहे, तरी एकदा दाखवतो, म्हणजे सांगतो कशा पद्धतीने केला पाहिजे. ठीक आहे, ते हे ठेवून देतो, लटकवतो इकडे कुठेतरी, असं इकडे लटकवून टाकतो. तर जो मित्रांनो काढा बनवायचा आहे ना, तो काढा कसा बनवायचा, तर 100 ग्रॅम अद्रक घ्यायचं, 100 ग्रॅम लसूण घ्यायचा, त्याच्यामध्ये 50 ग्रॅम गूळ घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 चमच हळद टाकायची, 15 ते 20 ते 25पर्यंत तुम्ही काळी मिरी घ्या, 15च्या आसपास लवंग घ्या. हे पूर्ण मिश्रण मिक्सरला वाटा. मिक्सरला वाटल्यानंतर काय करा, तर ते 2 लिटर पाण्यामध्ये ते उकळवा आणि ते पक्ष्यांना एक साधारण 1 लिटरला 20 mlच्या हिशोबाने तुम्ही पक्ष्यांना प्यायला द्या. म्हणजे काय होतं, एखाद दोन पक्षी जो सुस्त असतो, आता इथे एक पक्षी मला सुस्त वाटत होता आहे बघा, नॉर्मली सर्दीसारखा प्रकार आहे. तर काय होतं, तर असे जे प्रकार जे होतात तर ते पक्ष्यांना होऊ नये यासाठी तुम्ही नक्की असे काढे तयार करा आणि तुमच्या पक्ष्यांना द्या. म्हणजे काय होतं की भरपूर असा तुम्हाला फायदा होतो. तुमचा पक्षी अंडी प्रोडक्शन आहे ते डाऊन होत नाही. कारण कसं होतं की बऱ्याच वेळा पक्ष्यांना काय होतं की जर स्ट्रेसमध्ये आले, आजारी पक्षी असला तर मग काय होतं की पक्षी अंडी प्रोडक्शन वगैरे कमी देतं. इथे एक पक्षी आहे तर तो नॉर्मल डाऊन होतोय, डाऊन झाला. आता त्याची चाल बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने बघा. तर असं नॉर्मली चाल एकदम अशी सुस्तसारखी होते. तर पक्षी असा सुस्त जेव्हा होतो तर तेव्हा तो होऊ नये यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे काढे किंवा मग मेडिसिन. आता माझ्याकडे एक लिओफोक्ससिन नावाचं आहे, ॲलिवेक्स BH म्हणून आहे, इंड्रोसिन नाही भेटलं, मग ॲलिवेक्स BH घेऊन आलो. तर त्या पद्धतीने तुम्ही केलात तर तुम्हाला फायदा होतो. थंडीपासून संरक्षण करण्यासाठी तुम्ही वेळच्या वेळी पडदे बंद करा, चालू करा. आता आपण काय केलं आहे की जो आपला छोटा पक्षी आहे तर आपण त्या पक्ष्यांना आता ह्या साईडला आपण तुम्ही बघितलं तर इकडे आपण काय केलं की आता ग्रीन नेट लावलं आहे, हे रात्री सोडलं जातं आणि पिल्लांची क्वालिटी बघा असं मस्त अशी झाली.
काय होतं आहे की पिल्लं थांबतच नाहीत. म्हणजे ऑर्डर एवढी आहे का जसं पिल्लू निघालं लगेच जातं, निघालं की लगेच जातं. मग स्वतःला घरचा पॅरेंट्स तयार करायला सुद्धा आपल्याकडे टाईम नाही आहे. म्हणजे पक्षीच राहत नाही, त्याच्यामुळं पक्षी वाढवू शकत नाही. एवढी मोठी वाडी आहे, भरपूर अशी वाडी आहे आणि ह्या वाडीमध्ये माझं स्वप्न सांगितलं आहे मी 2000 तरी पाहिजेत, 2500 तरी पाहिजेत, तर ते कुठेतरी होत नाही आहे. तर यासाठी आम्ही आता निर्णय घेतला की जे काही पक्षी निघतील ते काय करायचे, पूर्ण आपल्याकडे ठेवायचे. तर या पद्धतीने इकडे सुद्धा आपण पक्षी एका कोंबडीखाली दिला आहे, ठीक आहे. तर आता इकडे पण बल्ब लावलेत, म्हणजे पक्षी हीट घेतो, पाणी ठेवलं आहे आणि इकडे खाद्य ठेवलं आहे, त्याचमध्ये इकडे आणि रात्री नेट लावलं आहे 90%च्या हिशोबाने. ते प्रॉपर बांधून घ्यायचं आहे. ॲक्च्युली काय झालं की <laughs> मला वेळ भेटत नाही, म्हणजे माझ्या इथे गावातले 2 फार्म, त्याच्यानंतर वेगळ्या ठिकाणी फार्म चालू केले, तिकडे व्हिजिट, त्यांचे व्हिडिओज करणं, अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या प्रॉपर अशा होत नाहीत, त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टी असतात. तर मित्रांनो, आजच्या दिवशी तुम्हाला एवढीच माहिती. अजून जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आवडत असतील, पिल्लं लागत असतील, कोंबड्या लागत असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही लाईक करत नसाल तर नक्की लाईक करा, कारण भरपूर अशी मेहनत आहे. आणि उद्या किंवा परवामध्ये पातेला आणणार आहे आणि प्रॉपर असा व्हिडिओ तयार करणार आहे काढायचा.